कर्जत नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी गुरुवारी सुरू केलेले काम बंद आंदोलन प्रशासनाने मागण्या पूर्ण केल्याचे आश्वासन दिल्याने शुक्रवारी मागे घेतले. पाहुयात ही बातमी. कामावरून कमी केलेल्या कामगारांना परत सेवेत रुजू करावे. शासनाने काढलेल्या GR नुसार 2013 पासूनच वेतन फरक देणे, 2017च्या GR प्रमाणे फरक वेतन व वेतन देणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना मेडिक्लेम लागू करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतन पावती आणि PF पावती देण्यात यावी, वेतन 1 आणि 9 तारखेच्या आत देण्यात यावे, मासिक 4 सुट्ट्या भरपगारी द्याव्यात, तसेच गणवेश, मास्क आदी साहित्य मिळावे आदी मागण्या करण्यात आल्या होत्या. या मागण्यांसाठी नगरसेवक Arvind More, Nitin Sawant, Mukesh Patil, municipal employees union सरचिटणीस अनिल जाधव यांनी प्रशासकीय स्तरावर पाठपुरावा करून कामगारांच्या मागण्यांचा विचार करण्यास प्रशासनाला भाग पाडले. अखेर कामगारांच्या या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन आरोग्य व स्वच्छता विभागाचे निरीक्षक सुदाम म्हसे यांनी दिल्याने कामगारांनी काम बंद आंदोलन मागे घेण्याचे जाहीर केले. कामगारांनी काम बंद आंदोलन मागे घेतल्याचे जाहीर केले. प्रशासनाने कामगारांच्या मागण्या मान्य करायचे ठरवले असल्याने कामगारांनीही पूर्वीसारखेच चांगले काम करून शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी प्रशासनालाही सहकार्य करावे.
आमच्या मागण्या नगर परिषद मुख्याधिकारी मागण्या मान्य करत नव्हतं, त्या कारणाने आम्हाला आंदोलन छेडावं लागलं. आणि आंदोलन छेडत असताना 2 दिवस आम्ही जेव्हा बाहेर कामगारांनी संपूर्ण बंद ठेवलं, बंद ठेवल्यानंतर आज त्यांना असं वाटलं की युनियन आणि कर्मचारी संघ बोलावं की अवस्था पाहून, कर्जतची अवस्था, दुर्गंधी, कचरा पडणं हे सर्व पाहता नागरिकांचे येणारे फोन, येणाऱ्यांची त्यांच्या येणाऱ्या नागरिकांना अडचणी पाहून कर्मचारी आमच्या संगे युनियन संघ बसून हा आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केल्यानंतर हा आज आम्ही आंदोलन सोडतो असं त्यांना सांगून आज आणि आम्ही थांबवतोय. त्या पद्धतीने आम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये आम्हाला अजूनही जर पुढे अडचण झाली त्या अडचणीला आम्हाला नक्कीच आमचे सामोरे जातील अशा उद्देशाने आम्ही आमच्या महाराष्ट्र सेक्रेटरी अनिलजी जाधव यांना बोलून त्यांच्या समोरच हा आंदोलन आम्ही थांबवलेलं आहे.